नमस्कार. आजचं आंदोलन बदलापूरमध्ये जे आपण पाहिले, 12 तारीख आणि 13 तारखेला लागोपाठ ह्या घटना घडत गेलेल्या आहे. आज ज्या शाळेमध्ये घडलेली घटना आहे, त्या मुलींचं वय जर पाहिलं तर 4 वर्षाच्या मुली आहेत. 12 तारखेला घटना घडली, लगेच 13 तारखेला देखील घटना घडली गेलेली आहे. आणि त्या घटनेचं जर पाहिलं तर इतकं लाजीरवाणी गोष्ट होतीये की शाळेत मुलांना पाठवण्यात देखील आता भीती वाटत राहिलेली आहे. एकीकडे लोक भाजप सरकार म्हणते की बेटी बचाव, आणि आज बेटीवरती हा असा घाणेरडा प्रकार घडलेला आहे शाळेमध्ये. तर ती 4 वर्षाची मुलगी, आपण 4 वर्षाची मुलगी जर म्हटलं की आपण तिला मांडीवर घेतो, लाडाने तिला आपण कौतुकाने तिला हात फिरवतो. आणि इथं शाळेमध्ये असले प्रकार घडल्यामुळं की आज भाजप सरकारचं आणि गृहमंत्री आणि शिक्षण मंत्री हे दोघी देखील जिम्मेदार आहे. आज जो प्रकार घडलेला आहे तर आजच नाही घडलेला, आज आपण पाहतो 7 वर्षापासून एकावर एक एकावर एक असे प्रकार घडलेले आहे. मणिपूरमध्ये देखील आपण पाहिले ते एक प्रकार घडलेले आहेत आणि आता ह्या महिन्यात पिंपरी चिंचवडमध्ये देखील असे प्रकार घडलेले आहेत. तर शाळेमध्ये घडलेले आहेत, आता डॉक्टर, नर्स यांच्यावर देखील असे प्रकार घडले जातात. जर मुलींवरती असे प्रकार घडले गेले तर आपण मुलींना शाळेत पाठवायचं का? जर ती मुलगी शाळेत गेली तर ती कॉलेजला जाते, मग तिला कॉलेजला पाठवायचं का? जर ती कॉलेज करते, कॉलेज केल्यानंतर ती जेव्हा जॉबला जाते, जॉब मग तिने करायचं का? आपण कुठल्या आधारावर मुलांना बाहेर पाठवायचं? ही भीती आता निर्माण झालेली आहे. सरकार म्हणते बेटी बचाव, आणि बेटींवरती हा अन्याय होत राहिलेला आहे, इतका घाणेरडा अन्याय होत राहिलेला आहे. त्या अन्यायाचं म्हणजे धक्कादायक प्रकार घडून आत्महत्या देखील होत आहे. आता आपण जर पाहिलं तर आता परत आज देखील पुण्यात जी घटना घडलेली आहे, असे प्रकार घडतात आणि ते प्रकार दाबले जातात. अशा नराधमांना मी तर म्हणते तिथं जागेवर शिक्षा झालीच पाहिजे, त्यांना फाशीची शिक्षा झाली पाहिजे, नाही तर जागेवर त्यांना जाळलं पाहिजे अशा नराधमाला, की त्यांनी अशा मुलींकडे, आपल्या मुलीसारख्या मुली असतात, बहिणीसारख्या असतात त्या, तर त्यांना अशा वाईट नजरेने पाहिलंच नाही पाहिजे, त्यांचे डोळे काढले पाहिजे, त्यांना जास्तीत अशी कठोर शिक्षा झाली पाहिजे. इथून पुढे आपण पाहिलं की आता जे प्रकार घडलेले त्याच्यावर काहीच दखल घेत नाहीये. ज्यावेळेस ही घटना घडली शाळेमध्ये, ती घटना देखील त्यांनी पोलीस कंप्लेंट केली, त्यांनी देखील FIR त्यांनी नोंदवला नाही, त्यांनी 12 तासानंतर त्यांनी नोंदवण्यात आलेले. ह्याचा कारण म्हणजे पोलीस देखील त्याच्यात सहभाग आहेत. हे आपण सर्वांनी पाहिलं तर आत्ताच सरकार आल्यापासनं जे अत्याचार होत राहिलेले ते कुठेतरी आळा घातला पाहिजे, कुठेतरी थांबला पाहिजे.
करण्यात आलेला आहे, त्याबद्दल काय सांगाल?
कसं?
आंदोलन करत रस्ता रोको केला होता, ट्रेन रोको.
त्यांच्यावर देखील लाठीचार्ज करण्यात आलेला आहे.
अत्याचार तर आता नर्सवरती पण झालेला आहे आणि बदलापूरमध्ये जे घडले ते लाठीचार्ज झाला, ते लाठीचार्ज ह्याच्यामुळे घडलेला आहे की ते दखलच घेत नव्हते. ह्या मुलींवरती जे झालेला प्रकार पाहून जेव्हा मुलगी घरी जाते की आजोबांना सांगते की आजोबा हा प्रकार घडलेला आहे, परत दुसऱ्या दिवशी त्या मुलीची मैत्रीण सांगते की मला असं असं घडलेलं आहे. त्याच्यानंतर सगळ्या आजूबाजूला ते पसरलं गेलं आणि ते लाठीमार जे आपलं पालक रस्त्यावर उतरले, त्यांनी जे आंदोलन केले की आपलं जर काही न पाहता तर पोलिसांनीच आपल्यावर लाठीमार केलेला आहे, हे देखील चुकीची घटना आहे. म्हणजे पोलीस देखील त्याच्यात सहभागी आहे असं सिद्ध होत आहे. हे सरकार सर्वांच्या ह्याच्यात ते सामील आहे, पोलीस देखील त्यांच्यात सामील आहे, कारण त्यांनी कुठलीच दखल घेतली नाही, त्यांनी केस देखील लवकर नोंदवली नाहीये. ह्यांनी आता जे सरकार आहे त्यांनी खूप विचारपूर्वक इथलं पुढं केलं पाहिजे काहीतरी. आणि आता म्हणतात की बेटी बचाव, आणि आता जी योजना दिलेली आहे बहिणीची लाडकी बहीण योजना, ते 3000 रुपये देतात. ही लाडकी बहीण योजना जर त्यांनी जर रद्द केली आणि सुरक्षा बहिणीसाठी जर काही जर केलं असतं तर खूप फायदा झाला असता. आज या मुलींवरती जे अत्याचार घडतात त्या मुली आता भीतात, शाळेत जायला घाबरतात, कॉलेजला जायला घाबरतात. जर ते कुठं जॉब करायचं म्हटलं तिथे जरी जायला घाबरत आहेत, तर आता आपण या मुलींना काय करायचं, घरातच बसून राहायचं का? त्यांनी शिक्षण घ्यायचंच नाही का? त्यांनी कॉलेज करायचंच नाही का? त्यांनी शाळेत जॉबला जायचंच नाहीये का? ह्याचं आता या सरकारने काय करायचं ते ठरवलं पाहिजे. त्यांनी महिलांना सुरक्षा द्यावी, हीच आमची एक आम आदमी पार्टी कडून मागणी आहे.
एकंदरीत आपण जर बघितलं तर बदलापूरचं प्रकरण जे आहे ते महाराष्ट्रभर गाजते आणि बदलापूरच्या प्रकरणात अशातच आपल्या सासवडे परिसरामध्ये एका 14 वर्षीय मुलीवर बलात्कार होते. अद्यापपर्यंत याची दखल कुठेही घेतली जात नाही. आम आदमी आपली काय भूमिका असेल?
ती देखील भूमिका घेतली नाही, जे आता घेतलेली आजच एक घटना घडलेली आहे, ती देखील घटना अशी भयंकर घडलेली आहे. त्यांच्या मामाने त्या मुलीवरती जे अत्याचार केलेले त्यांना पण अशी शिक्षा कठोर झालीच पाहिजे, हीच आमची आम आदमी पार्टीकडे एक.
बघा, आम आदमीची खऱ्या अर्थानं भूमिका ही आहे. आपण जर बघितलं असेल, अतिशय भारतीय जनता पार्टीचे असतील किंवा एकनाथ शिंदे यांच्या सरकारमधले जे मंत्री आहेत, अतिशय बालिशपणाची भूमिका वक्तव्य ते या संपूर्ण म्हणजे फक्त बदलापूरच नाही तर अनेक जे केसेस आपल्या समोर मागच्या काही वर्षांमध्ये आलेले आहेत त्याच्यावरती अतिशय बालिशपणाचे वक्तव्य या सगळ्यांनी केलेले आहेत. आता सुद्धा मुख्यमंत्र्यांनी जी अपेक्षा होती, गृहमंत्र्यांकडून जी अपेक्षा होती की ज्यांनी जो अत्याचार केलेला आहे त्याच्यावरती कठोर शिक्षा होऊन लगेच FIR दाखल झाली होती, पण ती 12 तासानंतर झाली. त्याच्यानंतर ज्यांच्यावर लाठी जे सगळे नागरिक त्या रेल्वे स्टेशनवरून तिथं आले त्यांच्यावरती परत त्यांनी उलट गुन्हे दाखल केलेले. हे कुठे ना कुठे हे दिसतंय की हे एकनाथ शिंदे यांचं सरकार हे सामान्य जनतेच्या पाठीशी उभं न राहता, आता आपण जी घटना बघितली, ज्या शाळेमध्ये घटना झालेली, ते असं आम्हाला समजलेलं की भारतीय जनता पार्टीच्या कार्यकर्त्यांची जी शाळा आहे आणि त्याच्यावरती आता एक कायद्याचं एक त्यांचं एक प्रवक्ते म्हणून किंवा त्याची सखोल चौकशी करण्यासाठी उज्ज्वल निकम यांना ते त्यांना हे केलं. ते तसं बघायला गेलं तर ते भारतीय जनता पार्टीचे अधिकृतरित्या ते प्रवक्ते आहेत, तर ते 24 तास कायद्याचा सल्ला देणार आहेत का 24 तास भारतीय जनता पार्टीचे प्रवक्ते म्हणून काम करणार आहे, हा सर्वात महत्वाचा प्रश्न. आम आदमी पार्टीची ही भूमिका आहे की त्यांना या समितीतून त्यांना बाहेर काढलं पाहिजे आणि 24 तास कायद्याच्या स्वरूपात जो वकील बाजू मांडू शकतो, नागरिकांची बाजू मांडू शकतो, ही आमची भूमिका आहे.
बदलापूरच्या घटनेनंतर आम आदमी पार्टी आक्रमक झालेली दिसली, पण कोलकात्याला डॉक्टर नर्सचा बलात्कार करून मर्डर झाला त्यावेळेस तर आपण आंदोलन केले नाही.
आम आदमी पार्टी ज्या ज्या घटना मणिपूर असेल, वेस्ट बंगाल असेल, ज्या ज्या वेळेस, आता असं नाही की तिथं बंगालमध्ये घडली म्हणून ती काय आम आदमी पार्टीच्या हिताची, असं काही नाही. देशामध्ये महिलांवर कुठेही अत्याचार होत असेल तर त्याच्या विरोधात आम आदमी पार्टी ठामपणे उभी राहणार. आणि आम आदमी पार्टीची भूमिका आहे की आपल्या देशातील आणि राज्यातील महिला सुरक्षित राहायला पाहिजे. फुकट पोकळ फुसका पुळका आणून 1,500 फक्त महिलांच्या खात्यात देऊन उपयोग नाही. आमच्या महिला भगिनी सुरक्षित पण राहायला पाहिजेत, ह्यासाठी आम आदमी पार्टी काम करणार.
आपण पाहिले गेलं तर देशामध्ये अखंड हिंदुस्थान, हिंदुस्थान आणि हिंदुस्थानमध्ये गायीची रक्षा करावं म्हणून आपल्या इथं केल्या जाते घोषणा, मात्र बाईची रक्षा करण्यासाठी हा सरकार अपयशी ठरते. याच्या संदर्भात.
त्याला इच्छाशक्ती लागती. आपल्या केंद्र सरकारमध्ये आणि राज्य सरकारमध्ये ती इच्छाशक्ती आपल्याला बघायला भेटत नाहीये. आपण दिल्लीमध्ये बघितलं, खऱ्या अर्थानं जर महिलांचं सक्षमीकरण आणि सुरक्षतेच्या म्हणजे तरतुदी आपण जे म्हणू आणि पॉलिसी लेवल जे म्हणू, धोरणात्मक निर्णय जे राज्य सरकार आणि केंद्र सरकारने घेतले पाहिजे, त्याला इच्छाशक्ती लागती. ती इच्छाशक्ती राज्य सरकार आणि केंद्र सरकारमध्ये आपल्याला बघायला भेटत नाहीये. ती इच्छाशक्ती माझी सगळ्यांना विनंती आहे, नागरिकांना देखील विनंती आहे की आपण मागच्या 10 वर्षात ज्या प्रकारे मोदीजींना मतदान करतोय, भारतीय जनता पार्टीला मतदान करतोय, आपलं मतदान हे कुठेतरी आपल्या असुरक्षिततेसाठी आपण मतदान करतोय का, हा मोठा प्रश्न या ठिकाणी निर्माण झालेला आहे.